Arti Sathe. सगळ्यांना दीपावलीच्या खूप शुभेच्छा. आज मी एक अतिशय वेदनामय स्थिती की ज्याला ट्रायजेमिनल न्यूराल्जिया म्हणतात त्याविषयी थोडी माहिती सांगणार आहे. ट्रायजेमिनल न्यूराल्जिया ही एक अतिशय वेदनामय स्थिती असते की ज्याच्यामध्ये चेहऱ्याची एक बाजू खूप दुखते आणि ती अशा म्हणजे इलेक्ट्रिक शॉक किंवा चमक यावी तसं चमक अतिशय तीव्र वेदना रुग्णाला होते. आणि ही ह्याचं कारण जे आहे हे एक अभ्यासाचा विषय आहे, पण सध्या मी तुम्हाला एवढंच सांगते की ट्रायजेमिनल नर्व असते ती जर दाबली गेली दुसऱ्या रक्तवाहिनीच्यामुळे तर त्यामुळे ती नर्व म्हणजे कॉम्प्रेस होते आणि म्हणून हा त्रास होतो. आणि अगदी साध्या साध्या ॲक्शन म्हणजे जसं काही कोणाचा समजा चेहऱ्याला धक्का लागला, नंतर ब्रश करतोय किंवा हसताना किंवा टच झाला तर असं त्याच्यामुळे म्हणजे अगदी साध्या गोष्टींच्यामुळे सुद्धा तो अटॅक म्हणू शकतो आपण की तो येऊ शकतो की रुग्ण अगदी वेदनेने हैराण होतो. तर आता त्याच्यासाठी मी काही बाराक्षार औषधांचाही उपयोग केलेला आहे. तसंच काही मी तुम्हाला पॉईंट्स दाखवते की ते आपण दाबू शकतो. जसं की आता हे हनुवटी आहे, ही हनुवटीची मधली बाजू. आता त्या मधल्या बाजूला जसं एक एक बोट अंतरावर असं हा जो बिंदू आहे, हे दोन बिंदू आहेत, हे आपण दाबू शकतो. हे असे असंच 10-10 वेळा दाबायचं, असं दिवसातनं 3दा करायचं. तसंच डोळ्याच्या खाली एक बोटापेक्षा कमी अंतर, म्हणजे समजा बुबुळ आहे तर बुबुळाच्या रेषेमध्ये जर असं खाली एक बोटापेक्षा कमी अंतर इकडे असा दाब द्यायचा, हळू द्यायचा कारण डोळा जवळ आहे, तर असंच 10 वेळेला करायचं. तसंच तिसरा बिंदू म्हणजे हे आपलं नाक आहे, तर ही जी नाकपुडीची ही बाजू आहे ही सरळ रेषा आणि इकडनं बुबुळाच्या खाली आणि हे असा हा इकडेही असा असा दाब द्यायचा, असं 10 वेळेला दिवसातून 3दा करायचं. आणि हे जे आहे आता हे कान आहे, तर दोन्ही कानाचे जे टीप आहे म्हणजे जे टोक आहे त्याच्यापासून जर आपण अशी काल्पनिक रेषा काढली अशी आणि ती इथे डोक्याच्या इथे आपण हे केली जुळली, तर हे जे पॉईंट्स असतात हे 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 बघा, हे याने सुद्धा जरा थोडी रुग्णाला शांतता लाभते. त्याच्यामुळे हे बिंदू असेच ते पण हळूहळू दाबायचे. कुठलाही बिंदू हा हळूच दाबायचा, ते आतमध्ये त्या दाबल्यामुळे इजा होता कामा नये. तसंच आणखीन एक बिंदू म्हणजे पायाचा, हे जे आहे दुसरं आणि तिसरं बोट आहे त्याच्यामध्ये हे जे आहे हे इथे असं दाबायचं, हे असंच 10 वेळेला. हे मधला आपण वेब म्हणतो की नाही, ते त्याला दाबायचं इथे. त्याच्यामुळेही वेदना कमी होऊ शकते आणि अटॅक आहेत ते कमी होऊ शकतात. तर मला अशी आशा आहे की ही माहिती आपल्याला उपयोगी पडेल. धन्यवाद.